श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली आपल्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे, दररोज सकाळी तोंडात हा एक तुकडा ठेवा, नेहमी पैशात खेळा. तर तो तुकडा कशाचा आहे, काय आहे हे पाहणार आहोत. मैत्रिणींनो, जर तुमच्या जीवनात गरिबी आहे, पैसा येत नाही, कोणत्याही कामात यश मिळत नाही, अगदी काही लोकांचं अर्ध आयुष्य संपतं आलं मात्र यश मिळालेलं नाही, हातावरचे पोट आहे किंवा जितकी तुम्ही मेहनत करता इतका पैसा मिळत नाही, अशा वेळी आपल्या काही सवयी नक्की बदला. आज आपण एक अशी वस्तू पाहणार आहोत की जी जर आपण दररोज सकाळी तोंडात टाकली तर मैत्रिणींनो ही लक्ष्मी प्रधान वस्तू आपल्याकडे लक्ष्मी खेचून आणते, लक्ष्मीला आपल्या जीवनात आकर्षित करते. तंत्र मंत्र शास्त्रात लवंग, विलायची, लिंबू अशा अनेक वस्तूंचा पदार्थांचा वापर हा लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी केला जातो. या वस्तू अशा असतात की ज्या आपल्या विचारांना वास्तवामध्ये उतरवायचे काम करतात. मैत्रिणींनो, आजचा जो उपाय आहे हा आपण दररोज केला तरी चालेल, मात्र विशेष करून जर पौर्णिमा जिथे असेल, अगदी वर्षभरातही भरातील कोणतीही पौर्णिमा किंवा शुक्रवार जो माता लक्ष्मीचा वार मानला जातो तो दिवस असेल किंवा बुधवारचा दिवस असेल तर या दिवशी हा उपाय केल्यास त्याचा रिझल्ट, त्याचं फळ जे आहे ते तात्काळ मिळतं. दररोज जर हा उपाय केला तर अतिशय उत्तम आहे. मैत्रिणींनो, हा उपाय केल्यामुळे जीवनात पैसे येऊ लागतो, जीवनातील गरिबी निघून जाते. तुम्ही ज्या क्षेत्रात करताय काम करताय त्या ठिकाणी यश मिळू लागतं. सतत तुमच्या खिशामध्ये पैसा खेळी लागेल, तुम्ही पैशात खेळाल. मात्र कोणताही उपाय करताना तो पूर्ण श्रद्धेने, आस्थेने आणि विश्वासानेच केला पाहिजे, तरच त्याचं फळ मिळतं. मनामध्ये कोणत्याही प्रकारची शंका न लाग आणता हा उपाय करा. आणि सर्वात मोठी चूक की जे लोक वारंवार ही चूक रिपीट करतात आणि त्यामुळे त्यांना त्यांचं फळ मिळत नाही, ती चूक म्हणजे आपण करत असलेल्या उपायाबद्दल चुकूनही कोणाकडे वाच्यता करू नका, याबद्दल कोणाजवळही बोलू नका, अगदी जवळचा मित्र असेल तरीसुद्धा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, जेव्हा हा उपाय त्याचा रिझल्ट दाखवू लागेल आणि तुमच्या जीवनात पैसा घेऊन येईल लागेल आणि पैसा येऊ लागेल म्हणून आनंदाचा भरार आपल्याकडील पैसा दिसून येऊ नका देऊ नका. या दोन गोष्टी जर तुम्ही लक्षात ठेवल्या, फॉलो केल्या तर जीवनात पैसा टिकून राहील.
मैत्रिणीनो, पैशाला सुद्धा नजर लागते. जर अशी घरातील लहान मुलांना नजर लागते, घरातील मोठ्या माणसांना नजर लागते, अगदी त्याचप्रमाणे पैसाही लक्ष्मी आहे. आणि जेव्हा तुम्ही तीच उधळ प्रदर्शन करता तेव्हा त्या पैशाला नजर लागतेच. पैसा टिकून राहणं फार महत्त्वाचं आहे. या दोन गोष्टी जर आपण लक्षात ठेवल्या तर आपल्याकडे नेहमी पैसा खेळू लागेल. मैत्रिणीनो, हा जो उपाय आपण पाहणार आहोत तो तर तुम्ही कराच, मात्र आता लक्ष्मीची नित्यनियमाने पूजा करत चला. जर शक्य नसेल तर किमान शुक्रवारच्या दिवशी पौर्णिमा तिथीस माता लक्ष्मीची जर आपण विधिवत पूजा करू लागलात, आता लक्ष्मीचा श्री श्री हा मंत्र अगदी साधा सोपा मंत्र आहे. दररोज मैत्रिणी नित्यनियमाने जर करत चला, अगदी गरीबातील गरीब सुद्धा धनवान बनू लागतो. मैत्रिणीनो, आज जो उपाय आपण आहे तो जाणून घेऊया. पण व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद, कृपाशीर्वाद तुमच्यावर सदैव राहावा असे वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. सोबतच आपल्या स्वामी माऊलींचा गजर करायला देखील विसरू नका. मैत्रिणींनो, उपायासाठी आपण एका लक्ष्मी प्रधान वस्तूंचा या ठिकाणी वापर करायचा आहे आणि ती वस्तू आहे विलायची. दोन प्रकारची विलायची असतात, एक हिरवी विलायची आणि दुसरी मोठी करड्या रंगाची ब्राऊन रंगाची विलायची. पण या उपायासाठी आपण हिरव्या विलायचीचाच वापर करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्ही पाहिलं असेल की अनेक लोकांना सवय असते त्यांच्या तोंडात विलायचीपासून बनवलेल्या काही वस्तू असतात किंवा विलायची असते, ते तोंडात सतत चळत राहतात. अशा लोकांकडे तुम्ही पहा, भरपूर पैसा येतो. तुम्ही कधीही निरीक्षण करत राहा, खूप धनश्रीमंत असतात, धनवान असतात. मात्र ही माहिती ऐकून अनेक जण विलायची वापर करतील. सुरुवात केली तर अतिशय उत्तम. म्हणजे जर तुम्ही चहामध्ये विलायचीचा वापर करा, गोड पदार्थामध्ये विलायचीचा सतत वापर करा, तुम्हाला दिसेल की हळूहळू तुमच्याकडे पैसा येऊ लागलाय. मात्र हा जो उपाय आपण पाहणार आहोत केवळ विलायची खाऊन चालणार नाही. एक विधी असते, कोणत्याही गोष्टीचा एक नियम असतो आणि ज्या नियमानुसार तो उपाय जर आपण केला तर त्याचं फळ तात्काळ मिळतं, शीघ्र मिळतं. मैत्रिणींनो, दररोज सकाळी उठल्यानंतर आपण उत्तरेकडे तोंड करून बसायचं आहे. म्हणजे स्नानदायी वगैरे नित्यक्रम आटपून देवपूजा जरी करून बसलात तरी अतिशय उत्तम.
उत्तरेकडे तोंड करून जमिनीवरती आसन टाकून बसायचं आहे आणि माता लक्ष्मीस प्रदान करा की हे माता लक्ष्मी, तुम्हाला प्राप्त करण्यासाठी, तुमच्या आमच्या घरात स्थायी वास निर्माण करण्यासाठी आम्ही हा उपाय करत आहोत आणि त्यामध्ये तुम्ही आम्हाला यश द्या. आमच्या घराची, आमच्या कुटुंबाची, मुलांची, पतींची भरभराट तुमच्या कृपेने होऊ दे, अशी मनोकामना माता लक्ष्मीसमोर व्यक्त करा. मैत्रिणींनो, माता लक्ष्मीची नित्य नियमाने उपासना करत चला आणि ज्या लोकांच्या घरात भरपूर पैसा आहे मात्र सुख मिळत नाही, जवळ असलेल्या पैशांचा उपभोग घेता येत नाही, अशी लोकांची नारायणाची म्हणजे भगवान श्री हरिविष्णूंची उपासना करा. सर्व सुख प्रदान करणारी ती देवता आहे. पैसा आणि सुख या दोन्ही गोष्टी मैत्रिणींनो जीवनात फार महत्त्वाच्या असतात. लोक म्हणतात जीवनामध्ये कटकट वाढल्या आहेत, श्रीहरींची उपासना करा. पैसा आणि पैशांचा ओघ हवा असेल तर, पैशांचा हवा पूर हवा असेल तर माता लक्ष्मीची उपासना केल्याशिवाय पर्याय नाही. लक्ष्मीची प्रार्थना करा. श्री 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 किंवा ओम लक्ष्मी महालक्ष्मी नमः अशा प्रकारच्या कोणत्याही मंत्राचा जप करा. तर मैत्रिणींनो, देवपूजा केल करून जमिनीवर आसन टाकून स्वच्छ वस्त्र परिधान करून उत्तर दिशेकडे तोंड करून बसायचे आहे आणि त्यानंतर आपल्या डाव्या हातात तीन हिरव्या लवंगा घ्यायच्या आहेत. आता लक्षात ठेवा, विलायची ताज्या हिरवीगार असाव्या, कुठलेही फुटलेल्या वाळलेल्या नसाव्यात. याचे कारण उपायाच्या वेळी आपले विचार, आपली एनर्जी ही सर्व त्या वस्तूंमध्ये समाहित होते असते. महिला हा उपाय करत असतील तर तीन हिरव्या वेलची महिलांनी आपल्या डाव्या हातात घ्यायच्या आहेत आणि पुरुषांनी आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहेत. मूठ घट्ट बंद करून घ्यायची आणि जास्तीत जास्त वेळा श्री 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 या माता लक्ष्मीचा बीज मंत्राचा जप करायचा आहे. एकशे आठ वेळा म्हटला तरी चालेल किंवा त्यापेक्षा जास्त वेळा म्हटला तरीही चालेल. अतिशय उत्तम, कारण या ज्या विलायची असतात त्यामध्ये आपली पूर्ण इच्छा समाई होतात, त्या अभिमंत्रित होतात. आणि मग दिवसभर सकाळी एक विलायची आपल्या तोंडात टाका आणि चढत राहा. दुसरी विलायची दुपारी टाका आणि तिसरी विलायची तिसऱ्या प्रहरी म्हणजे चार पाच वाजता तोंडात टाकू शकता. जेव्हा तुम्ही थुंकणार आहात तेव्हा तुम्ही या उत्तर दिशेकडे पाहून थुंकायचे आहेत. मैत्रिणींनो, हे सर्व करत असताना जर तुम्ही दररोज हा उपाय करताय, शुक्रवारी करताय किंवा पौर्णिमा तिथीला करू शकता, त्यावेळी आपल्या मनामध्ये लक्ष्मी मा प्राप्तीचे विचार येऊ द्या. म्हणजे जसं की माझ्याकडे पैसा खेचला जाणार आहे, मला प्रत्येक कार्यात यश मिळणार आहे, लक्ष्मीची माझ्यावरती कृपा होणार आहे, असे विचार आपण सातत्याने करत चला आणि माता लक्ष्मीची उपासना करायला विसरू नका.
मैत्रिणींनो, पैशात नक्की खेळाल, भाग्यात नशिबात आहे ते जर मिळलंच मात्र माता लक्ष्मीच्या कृपेने आघात माया अघात पैसा नक्की प्राप्त होईल. त्याचबरोबर आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी प्रचंड पैशांचा ओघ निर्माण होण्यासाठी आणखीन एक उपाय पाहू. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. अगदी चोवीस तासात तुम्हाला याचा चमत्कार पाहायला मिळेल. कलियुगात पैशाचे महत्त्व अनन्यसाधारण बनत झालेला आहे. पैसा आहे तर सर्वस्व आहे अशी परिस्थिती बनलेली आहे. ज्या लोकांकडे मुबलक पैसा आहे त्यांना त्या गोष्टींची जाणीव होणार नाही. मात्र जे बंधू मित्र पैशांसाठी धडपड करत आहेत, रात्रंदिवस मेहनत करत आहेत, मात्र त्यांच्याकडे पैसा येत नाही, त्यांना या पैशांची व्याधा विचार आपण कितीही चांगले असलो, सद्वर्तीत असलो, प्रामाणिक असलो तर सद्वर्तीत असलो प्रामाणिक असलो तरीसुद्धा जर आपल्याकडे पैसा नसेल तर लोक समाज आपली इज्जत करत नाही. लोकांना लोकांचा सोडा, आपल्या घरचे सुद्धा अगदी अगदी आपली पत्नी, मुले, आई वडील सुद्धा आपल्याला योग्य तो सन्मान देत नाहीत. हे अगदी सत्य आहे. पैसा हा देव नाही, मात्र देवापेक्षा कमीही नाही. हे आत्ताच्या कलियुगाची परिस्थिती आहे. पैसा हा सर्वस्व नाही, मात्र सर्वस्व प्राप्त करण्यासाठी पैशाशिवाय पर्याय नाही. मैत्रिणींनो, अशा वेळी तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ जर मिळत असे नसेल, तुम्ही कष्ट तर खूप करताय पण साथ मिळत नाही, अशा वेळी तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला प्राप्त करून देण्याचे काम असे उपाय करत असतात. आणि म्हणून देर द हरी खटल्या देरे हरी खटल्यावरी असे कधीच होत नाही. तुम्ही जी मेहनत करता त्याच चारपट फळ हा उपाय तुम्हाला अवश्य प्राप्त करून देईल. मैत्रिणींनो, आज आपण दहा रुपयाच्या नोटाचा एक जबरदस्त प्रयोग करणं पाहणार आहोत. आणि हा जर आपण पूर्ण तन मन धनाने जर केला, श्रद्धेने जर केला, विश्वास ठेवा पैसा तुमच्याकडे इतका येईल की तुमची जितकी अपेक्षा आहे त्याच्या कमीत कमी चारपट जास्त धन तुमच्याकडे अवश्य, आणि तेही शीघ्ररित्या खूप लवकर. पण तुम्ही तुमच्या कष्टामध्ये कधीच कमी पडू नये. मैत्रिणींनो, हा उपाय आपण शक्यतो मंगळवारी करावा, शुक्रवारी करावा. आणि तिथीच्या बाबतीत जर पाहिलं तर पौर्णिमा तिथी सर्वश्रेष्ठ आहे. अमावस्यासुद्धा करू शकता. आणि जर यापैकी कोणत्याही दिवशी करणं जर जमत नसेल तर तुम्ही कोणत्याही दिवशी केला तरी चालेल. ही एक तांत्रक्रिया किंवा आहे. यासाठी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान आणि त्यानंतर आपल्या देवघरासमोर बसून आपली देवपूजेच्या वेळी किंवा सायंकाळी जेव्हा तुम्ही दिवा लावता त्यावेळी जर ही क्रिया केली तर अतिउत्तम.
किंवा तुम्ही रात्री बारा वाजता मध्यरात्री जरी केली तरी उत्तम. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. समोर एक पाट मांडायचा आहे, त्यावरती लाल वस्त्र पर अंथरायचं आहे, त्यावरती एक दहा रुपयाची नोट ठेवायची आहे. जर तुम्ही लकी असाल, भाग्यवान असाल तर त्या ज्या नोटांमध्ये कोणताही अंक चार वेळा रिपीट झालेला आहे, असे की एक एक एक, दोन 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 दोन, तीन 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 तीन, चार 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 चार, आठ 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 हा नंबर आहे, म्हणजे आठ चार वेळा रिपीट होत कुठलेही होऊ द्या, शेवटी होऊ द्या, मध्ये होऊ द्या किंवा सुरुवातीला होऊ द्या, हा अंक नोटेवरती रिपीट झालेला आहे अशी नोट फार शुभ मानली जाते. दहा रुपयाची नोट जी कुठे फाटलेली नाही, जिला कुठे छिद्र पडलेले नाही किंवा रंग लागलेला नाही, अशी साफ स्वच्छ सुंदर अशी दहा रुपयाची नोट त्या पाटावरती लाल कपड्यांवरती ठेवायची आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडं केशर किंवा लाल चंदनसुद्धा घेऊ शकता आणि दोन्हीही नसेल तर लाल पेन म्हणजे लाल शाईचा पेन अवश्य आहे. आता ही नोट म्हणजे काय लक्षात घ्या. नोट, नाणी, सोने, जे जे काही वैभव आपल्याला दिसते हे सर्व लक्ष्मीची रूपे आहेत. त्यामध्ये प्रत्यक्ष लक्ष्मी वास करते. माता लक्ष्मीची आपण पूजा करत आहोत, त्यामुळे जिथे आपण तुपाचा दिवा प्रज्वलित करा, त्या दिव्यातील वात लाल रंगाची ठेवा, म्हणजे कालावापासून वात बनवा. हातामध्ये जो आपण धागा बांधतो ना, तो कलावाचा धागा, त्याची वात बनवू शकता किंवा कापसाची वातीला कुंकू लावून ती वात लाल करू शकता. तुपाचा दिवस श्रेष्ठ ठरतो. गाईचं तूप असेल तर उत्तम राहील, पण गाईचं नसेल तर तुपामध्ये थोडी हळद टाकू शकता आणि असा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि या नोटेवरती थोडीशी हळद लावायची आहे. करंगळी जवळच्या बोटाने ही हळद लावा आणि त्यानंतर एक मंत्र जो आहे तो मंत्र आपण या नोटेवरती लाल पेनाने लिहायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्री ह्ली क्लीम. या मंत्राच्या दोन्ही बाजूला दोन उभ्या रेषा देता देण्यास अजिबात विसरू नका. हा मंत्र माता लक्ष्मीचा मंत्र आहे. हा मंत्र त्या नोटेवरती लिहिल्यानंतर आपल्या घरात जी जप माळ असेल, कमळगट्ट्याची माळ असेल किंवा स्फटिकाची जपमाळ किंवा तु तुमच्याकडे जी जपमाळ असेल त्या माळेवरती ओम ही क्लीम मंत्र एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर माता लक्ष्मीला मनोभावे वंदन करून, म्हणजे या नोटेला मनोभावे वंदन करून धान्य, वैभव, सुख, समाधान, ऐश्वर्य, संपत्ती भरपूर प्रमाणात घरात येऊ दे.
अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ही नोट आपल्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये ठेवून घ्या किंवा तुमच्या पैशाच्या ठिकाणी तिजोरीत ठेवून घ्या. तुमच्या अपे अपेक्षेपेक्षा कमीत कमी चार पट अधिक धन आपल्याला माता लक्ष्मीच्या कृपेने नक्की प्राप्त होईल. जेव्हा जेव्हा पौर्णिमा तिथी येईल त्यावेळी या दहा रुपयाच्या नोटेस धूप दीप दाखवण्यास विसरू नका आणि ही नोट कधीही खर्च होणार नाही याकडे लक्ष द्या. या उपायाबद्दल शक्यतो कोणाजवळही चर्चा करू नका. जेव्हा जेव्हा या उपायाची चर्चा होईल तेव्हा तेव्हा त्याची वापर कमी होईल. नेहमी लक्षात ठेवा आणि हो, या उपायासोबत मेहनत करायला कमी पडू नका. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि आपल्या वाव सीमा या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या वाव सीमा या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला प्रोत्साहित करतं. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण ऐकल्याबद्दल अगदी मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.